स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. हे बघा मित्रांनो, आता हे अ, ऊस ऊसाचं बेणं तोडणं चालू आहे. हे बघा, आपला विजू भाई आहे, आपला गोकुळ आहे. गोकुळ ना?
काय गोकुळ भाषा परत.
हा, गोकुळ आलाय. हे आपले अण्णा आलेत. आता हे ऊस तोडून तिकडं आपल्या दौलत भाऊच्या वावरात तर नेणं चालू आहे लावायसाठी बेणं. तर हे असा ऊस तोडून बेणं तिथं लावून वा वा वावरात आथरून अं, लावणं चालू आहे. तर बघा, हे आलो होतं मी वावरामध्ये. हे असं ऊस तोडावं लागतोय. अं, हे आपल्या विलास बापू आलेत, विजू आहे, गोकुळ आहे, हे अण्णा पण आलेत.
आपलं ये लगेच ते आलं पाहिजे टीव्हीला आपल्या
हा, टी व्हीला येईन ना.
संध्याकाळी.
हा
त्यांचीच तर कसं आलंय.
हा. तर अ, मित्रांनो, हे असा ऊस तोडून गाडीत भरून मग ते वावरात न्यावा लागतो. तिथं पहिलं मग अ, अ, आ?
ऊस नाही का नाही? ऊस आहे टाका लागले मला गाडीत.
हा, हे बघा, हे असं गाडीमध्ये भरावं लागतं पा.
ही गाय ब- आली पाहिजे हे.
हा हा, गायचं का हे आमचं वि विलास बापूचे आपलं वासरू अ, हे गाय आहे. हे त्यांचं अ, बैल आहे हे गोरं.
एखादी मुळे वाशी घेतली. एखादी.
हे आपले गोकुळचे गाई बैल ते वा. हे पा,
बरं, एखादी.
हे असं आहे पा, हे ऊस आहे त्यांचा.
किती गेली?
हे पा, बैल कसा ऊस खातोय पा.
आता गाडी तरी माझी फक्त बाहेर.
तर मित्रांनो, हे असं मग ऊस तोडून अ, तिकडं वावरात नेणं चालू आहे आता. हे आपला विजू पण आलाय कामाला.
हे रोजानी गाडी म्हणायचं.
हा, हे रोजानी गाडी आपल्या गोकुळ भाऊची गा गाडी बैलत. अण्णा बी आलेत संग. आता हे भरली गाडी आता त्यांनी काल ऊस तोडून ठेवला होता. आता ते चालले घेऊन त्या वावरामध्ये, आपल्या दौलत भाऊच्या वावरात चालू आहे ऊस तोडी, आपलं ऊस लावणं. तर हे सम याचा बिया बियाणं म्हणून वापर हे करते तू उपयोग. आणि हे तिथे सऱ्या पाडलेल्या तिथं नेऊन आथरायचे, आथरुणी आथरून हा आथरून मग एक एक फुटाचे तुकडे करायचे आणि मग नंतर ते सऱ्यामध्ये पाणी सोडून मग ते दाबावं लागते, तेव्हा ते ऊस उगवते.
घ्या ना. सऱ्याचं घ्या ना सऱ्याचं.
मग किती दिवस लागते उगायला ऊस बापू?
वीस दिवस.
वीस दिवस बराच टाईम लागते मग. अं, हे बघा बोरीचं झाड बघा मित्रांनो, हे कसं बोरं नाही आले अजून. हा बघा, बोरं आलेत राव बारीक बारीक. हा अण्णा, किती दिवसात बोरं पिकत आहे ना ते? आठ पंधरा दिवसात, एक महिन्यात बोरं येते ना. म्हणजे बोर गो गावरान बोरं ते. बोरं आले की आपण येऊ मग खायला बोरं. हे बाप्पू आमचे ऊस खायला लागले बघा.
काय चाललंय बापू मग?
काय नाही, बरं बरं.
बरं आहे का? बर बर बर. हे आपलं बिजू बी आलेलं आहे कामाला आज.
गोकुळचे बैल मारते.
नाही नाही, ब बैल गरीब आहेत ते.
अरे मारते मग.
हे असे असे मस्त मित्रांनो ग्रामीण जीवन, खेडेगावातलं, शेतातलेच कामं असते, दुसरे काय कामं तिकडे. शहरामध्ये राहते कंपन्या बिंपन्या.
ते बाबा ते हिरो काढते ते बैलाचा. चला
हा हा आता काढतो ना.
चालता गाडी चालताना कार.
हे आता गाडी भरली गोकुळने, आता चालले बघा.
आम्ही निघलो पाहिजे लगेच संध्याकाळी मोबाईल आपल्या.
हा मोबाईलला लगेच व्हिडिओ टाकून देतो ना मी आज.
हा
त्या बैल सोडला.
आता हे पा, हा हे चालले आता.
चल हा राय चल हा
हा हे गोकुळची चालले पहा गाडी.
हा
चालली गाडी.
हा बैलगाडी चालली आता.
आपल्या ऊसातला काढ मारला हे.
हा हा
हो.
हा चल हा
हा ना, हे बी काढतो ना.
हम्म गाडीतला रस्त्यातला काढ ना मोर होय.
बर बर बर. हा हे चालले पहा ऊस.
हो ते ते बैल दिसले पण.
हा
मोर हो ना.
हो ना राय
हा थांबा, ऊस ऊस घेऊन जातो मी.
ते राहू दे.
मोठं राहू दे तुमच्या निवास मोठं.
हा बस. अ घेऊन ये भैया, तू भैया घेऊन ये तेवढे.
हा आता बरं का पाहू. हा
हा हा हप्ताभर लागते ना रे.
चल
हे आमचं विलास बापूचा ऊस आहे. हे मधून रस्ता केलाय. हे पहा आले बैलगाडी आता. हा आता हे हे पहा, हे बैलगाडी आले, दिसते का?
हा राजा बोल.
हा
फिर ये
हे पहा, हे असं ऊस तोडून आणलं हे आमचं. हे पहा बैलगाडीनं.
ये बाबा गाडी. हा
हा हे आपल्या गोकुळ कोटंबे हे आणला ऊस तोडून. आता हे हे वावरात आथरायचं, आपलं दौलत भाऊचं वावर आहे. हे पहा आथरणं चालू आहे. हे बंटी पण आला आज कामाला, दिसते का बंटी? हा बंटी पण आलाय कामाला आज.
नानाचा का
हा हे नाना बी आलेत, नाना बी आलेत. आता नानाच वावरच चालू आहे ऊस लावणं. व्हिडिओ काढतोय नाना. हा व्हिडिओ काढतोय तुमचा.
देखे ना ना खोरं वाटतं.
हो मी काढतोय, हे काय मोबाईलवर. <laughs> हा हे आपले दामू नाना आलेत ऊस लावायला. हा त्या घरचा ऊस लावणं चालू आहे. हे बंटी आलाय, दौलत भाऊ आहे, स्वभाव आहे, हे आमच्या वहिनी आहेत. हे आता हे पहा, हे ऊस आता आथरणं चालू आहे. हे पहा, हे आपला विलास बापूचा ऊस आहे. हे मधून वाट केली ते पलीकडून आणते ऊस इकडं. हे आता आथरणं चालू आहे पहा. हे हा आकाचा बी काढायला आला व्हिडिओ. हो हा आता हे दौलत भाऊच्या मोबाईलवर आलं की तिकडं पण जाईन आता ते. हा हा, हे पहा एवढे आलेत माणसं कामाला एवढे आहेत. हा, चार पाच सहा दामू नाना बी आलेत कामाला. हा, हे आज रोजानं लावलेत कामाला. हा हा हा.
ऊसाचं
आता हे सगळे रोजाने आले. बंटी आलाय, विलास बापू आहे कामाला, दौलत भाऊ आहे. तर नाना आता करायला पाणी द्यायची सोय आता ते. हा, हे पहा. तर मित्रांनो, हे असं काम करावं लागते.
शेतकऱ्याचं असंच असतंय.
हा, आता हे पहा, उचलं म्हणजे असं,
बेना तोडून
हा, तर म्हणजे काय म्हणते त्याला, दांडावर ठेवायला लागले तर आथरावं लागते आधी, आणि मग त्याचे एक एक फुटाचे तुकडे करून हे अशा सरी येत ना, या सरीमध्ये पाणी सोडून ते दाबावं लागते. तर असं काम करावं लागते मित्रांनो, शेतकरी मित्रांनो. ते पहा, ऊस खाली करायला लागले आता. हे दिसते का गाडी? हे गाडी खाली करायला लागले. असे थोड्या थोड्या अंतरावर असे टाकावं लागते खाली, मग ते पसरावं लागते, असे ऊस आथरावं लागते आणि मग पाणी सोडून ते दाबावं लागते सरीमध्ये, या सरीमध्ये. हे पहा, दौलत भाऊ आलेला आहे, घरचं चालू आहे ते ऊस लावणं.
चालू आहे आमचा
हा, घरचा ऊस चालू आहे. आता हे त्यांना विहिरीचंच पाणी का भाऊ?
विहिरीचं.
विहिरीचं आहे हे, त्यांचे विहीर आहे शेतामध्ये, ते विहिरीचं पाणी सोडावं लागेल आणि मग ते ऊस लावणं लावतील मग. हे आपलं नाना बी आलेत कामाला. आता घरचंच काम चालू आहे, थोडंफार करावं लागेल मदत पाण्याची आता ते. हा, हे पहा नाना.
कोण काय काय काय
<laughs> हा, तर मित्रांनो, हे असं काम करावं लागतं शेतामध्ये. हा नाना, पाणी कधी सोडायचं आहे?
पाणी ती लाईट गेली तर का बाई लाईट
बरं बरं, लाईट नाही आता, लाईट आल्यावर पाणी सोडायचं आहे ते.
रोजची लाईट आहे बरं, काल होती, आज गेली ती, काहीतरी खराबी झाली तिकडे
हा हा, बर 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 बर, चालतंय.
लाईटची.
असं असं आहे. आता हे ऊ ऊस हाताना चालू आहे. हे पहा, आपले दौलत भाऊ आहेत, हे चार पाच सहा जण सहा जण आहेत. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.